पीक विमा व ओला दुष्काळाचे अनुदान खात्यावरती अजूनही पडलं नसल्याच्या रागात संतप्त शेतकऱ्याने मुदखेडचे तहसीलदार आनंद देऊळगावकर यांची गाडी तहसील कार्यालयाच्या प्रांगणातच फोडली. साईनाथ मारुती खानसोळे असे सदर शेतकऱ्याचे नाव असून या शेतकऱ्याने संतप्त होऊन तहसीलदाराची गाडी फोडली. यावेळी शेतकरी म्हणाला, आता तर तहसीलदाराची गाडी फोडली, जर वेळेत अनुदान भेटलं नाही तर आमदाराचीही गाडी फोडणार. जय जवान जय किसानचा नारा देत सदरील शेतकऱ्याने तहसीलदाराच्या गाडीची तोडफोड केली. यावेळी शेतकऱ्याच्या भावना अनावर झाल्या होत्या.
जय जवान जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खाताय. हरामखोर. शेतकऱ्याची पैसे पडले नाही जाशील. शेतकऱ्याची दिवाळी आज दारात गेली. आणि 4000 क्विंटलानं सोयाबीन घेतलं 3.5 न, आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू. हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे. फाशी झाली तरी मी हरकत नाही, पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. शेतकऱ्यासाठी मी फासावर चढायला तयार आहे. तहसीलदार साहेबाचं काम नव्हतं एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून.
कोणाला तरी पाठवून लगेच.
सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक,
थांब जरा.
तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी.